अमरावती रेल्वे_स्टेशन चौकात 12 मार्चच्या रात्री दूध विक्रेत्याला अडवून चाकूने हल्ला करून अज्ञातांनी 4000 लुटले होते. ही घटना संपत नाही तोच पुन्हा हमालपुरा मार्गाने घराकडे दुचाकीने जाणाऱ्या आकाश जोशी यांना सुद्धा चाकू मारून जखमी करून आरोपी पसार झाले. या दोन्ही गुन्ह्याची तक्रार शहर कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल होताच डीबी पोलिसांनी दोन आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलंय.
अमरावती रेल्वे_स्टेशन चौकात दूध विकायला आलेले वडगाव माहुरे येथे राहणारे 29 वर्षीय सर्वेश राजेंद्र काळबांडे यांना आशीर्वाद वाईन शॉपी जवळ अज्ञातांनी अडवून शिवीगाळ केली होती. काळबांडे यांना दुचाकीच्या खाली ओढून एकाने चाकू काढून वार केले तर दुसऱ्याने खिशातील 4000 हिसकावून पोबारा केला. ही घटना संपत नाही तर पुढे रेल्वे_स्टेशन जवळील हमालपुराकडे जाणाऱ्या मार्गावर अशीच घटना घडली. पोस्ट ऑफिसजवळ सातुर्णा राहणारे 48 वर्षीय आकाश जोशी यांची दुचाकी अडवून त्यांच्यावर सुद्धा चाकूने हल्ला केला. त्यांच्या मांडीवर, पोटावर गंभीर वार करण्यात आले. या प्रकरणात दोन्ही जखमींच्या तक्रारीवरून सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 307, 392, 504, 506, 34 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्या मार्गदर्शनात डीबी पोलीस निरीक्षक ज्योती विलेकर यांच्या नेतृत्वात पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या तपासात घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. प्रकरणात पोलिसांनी हमालपुरा राहणारा 19 वर्षीय शशिकांत काटे, पुष्पक कॉलनीत राहणारा 19 वर्षीय श्रेया राजू आवटे या दोघांना तात्काळ ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. ही कारवाई सिटी कोतवाली पोलीस उपनिरीक्षक नरेश गिरघुसे, पोलीस उपनिरीक्षक राणा प्रताप यादव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंगराव जाधव, पोलीस कर्मचारी मलिक अहमद, रमेश निंबोरकर, प्रमोद हरणे, पंकज अंबोरे, स्वप्नील भारती, धीरज वानखडे, आकाश इंगोले, आनंद जाधव यांनी केली आहे.